आकाशला तिसरी मुलगी झाली तेव्हा सासू अनामिकाला म्हणाली, तुझ्या माहेरचे घर विकून आकाशला परदेशात पाठव. त्याने चांगले पैसे कमवले तर मुलीचे भविष्य उज्ज्वल होईल. अनामिकाने आपल्या वृद्ध आईला समजावलं आणि तिचं घर विकून आकाशला सिंगापूरला पाठवलं. आकाशने तिथे जाऊन चांगले पैसे कमवायला सुरुवात केली. पण आकाशच्या आईने आणि बहिणींनी त्याच्यावर दबाव आणला, अनामिकाला सोडून दे, तिच्याशी घटस्फोट घे आणि दुसरं लग्न कर. मुलींचं ओझं हलकं होईल आणि तुला चांगल्या घरातील मुलगी मिळेल. आईच्या सांगण्यावर आकाशने अनामिकाला घटस्फोटाची नोटीस पाठवली आणि दुसरं लग्न केलं. पण जेव्हा दुसऱ्या पत्नीकडूनही मुलं होऊ शकली नाही तेव्हा आकाशला त्याच्या पूर्वीच्या मुलींची आठवण येऊ लागली. अखेर एक दिवस त्याने मुलींना भेटायचं ठरवलं. तो त्याच्या घरी गेला. तिथे त्याने पाहिलं की दारावर थंडीत बोरी टांगलेली होती. त्याने आत डोकावून पाहिलं तेव्हा तो जोरात ओरडला, कारण एक लेडी डॉक्टर बाहेर आली आणि म्हणाली की अभिनंदन, मुलगी झाली आहे. हे ऐकून आकाश आणि तिथे उभे असलेल्या लोकांच्या चेहऱ्यावर दुःखाचं सावट पसरलं. तेव्हा आकाशच्या आईने संतापून म्हटलं, तिसरी ही मुलगीच झाली. कुठे मला दुर्बुद्धी झाली आणि माझ्या आकाशसोबत या मुलीचं लग्न लावून दिलं. 6 वर्षांपासून मी तिला बसून खाऊ घातलं, प्रत्येक वस्तू खायला आणून दिली, पण एक मुलगा देऊ शकली नाही माझ्या आकाशला. बघ किती चेहरा उतरला आहे माझ्या मुलाचा. अनामिकाची सासू तिच्या मुलींकडे हे सगळं काही बोलत होती. हे ऐकून तिच्या मुली देखील खोटं खोटं रडू लागल्या. तेवढ्यात तिथून एक लेडी डॉक्टर चालल्या होत्या. जेव्हा त्यांना हे सर्व पाहिलं तेव्हा डॉक्टरांनी आईला समजावलं, मुली म्हणजे लक्ष्मीचं रूप असतं, तुम्ही त्यांच्या जन्माचा सन्मान केला पाहिजे. पण आकाशची आई उलट उत्तर देते, आमच्याकडे आधीच 2 मुली आहेत, आम्हाला आणखीन मुली नको होती, मुलगा हवा होता. तेवढ्यात नर्सने नवजात बाळ आकाशच्या हातात दिलं. आकाश निरागस बाळाकडे पाहत राहिला, पण त्याच्या आईच्या चेहऱ्यावर नाराजी स्पष्ट दिसत होती. आकाशने आपल्या मुलीकडे पाहिलं. ती गोलमटोल होती आणि अगदी आकाशसारखीच दिसत होती. आकाशने तिला प्रेमाने आपल्या छातीशी कवटाळलं. त्याला अनामिकाला भेटण्याची परवानगी मिळाली. अनामिका आतल्या खोलीत बिछाण्यावर पडलेली होती. आकाशच्या आईने अनामिकाला भेटायला नकार दिला. तिच्या मते तिसरी मुलगी झाली होती तर त्याचा संपूर्ण दोष अनामिकाचाच होता. आकाशच्या बहिणीही चेहरा पाडून बाहेर बसल्या होत्या आणि त्यांच्या आईजवळ तक्रारी करत होत्या. आकाश काही वेळ विचार करत राहिला आणि नंतर अनामिकाच्या खोलीत गेला. कशी आहेस? त्याने विचारलं.
अनामिकाने त्याच्या नजरेतून नजर चोरली आणि म्हणाली, मला माफ करा आकाश, मी यावेळेससुद्धा तुम्हाला मुलगा देऊ शकले नाही. आकाश डावीकडे उजवीकडे पाहू लागला आणि म्हणाला की जाऊ दे, ही गोष्ट सोड. डॉक्टरांकडून डिस्चार्ज घेऊन घरी जाऊया. आई जास्त वेळ बाहेर थांबू शकत नाही. अनामिका त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागली. तिने नुकतंच मूल जन्माला घातलं होतं, पण आकाश अशा पद्धतीने बोलत होता जणू काही ती फक्त साधी औषधं घ्यायला तिथे आली होती. थोड्या वेळाने आकाशची आई खोलीत आली. मी तुला किती वेळा सांगितलं होतं की प्रेग्नेन्सीच्या वेळेस देवाकडे प्रार्थना कर की तुझ्या पोटी मुलगा ठेवेल, जेणेकरून माझ्या आकाशचं भाग्य उघडेल. पण तू अपशकुनी आहेस. तुझ्या येण्यापासून माझ्या आकाशचं नशीबच खराब झालंय. नोकरीतून मिळालेला पगार देखील तुमच्या खर्चाला पुरत नाही. दोन दोन मुली आहे आणि आता तिसरीही आली. हे बोलून ती आपल्या पदराने चेहरा झाकून रडू लागली. अनामिकाला अपराधी वाटू लागलं. इच्छा नसतानाही तिच्या मुली तिच्या जीवनासाठी ओझं वाटू लागल्या. अनामिका जेव्हा मुलीला घरी घेऊन आली तेव्हा घरात सगळ्यांचा मूड खराब होता. घरी येताच तिला स्वयंपाकघराच्या कामात गुंतवण्यात आलं. दुखणाऱ्या शरीरानेही ती स्वयंपाक आणि पोळ्या बनवण्याचं काम करू लागली. तिची अवस्था खूप वाईट होती, पण तिच्या सासरी कोणालाही तिच्यावर दया येत नव्हती. दुसऱ्या दिवशी आकाश गप्पच राहून पुन्हा आपल्या कामावर निघून गेला. त्याचं काम दिवसाचं होतं. जेवढे दिवस काम करेल तेवढे पैसे त्याला मिळत होते. पण आता घरचे खर्च वाढले होते. तसंच आकाश कधीही आई आणि बहिणींच्या अनामिकासोबत वागण्यावर काहीच बोलत नसे. हळूहळू दिवस जात होते. अनामिकाची धाकटी मुलगी मोठी होत होती, पण तिला आता 9 महिने झाले होते तेव्हा आकाशसोबत एक घटना घडली. एके दिवशी आकाश कामावरून घरी आला. त्याच्या चेहऱ्यावर चिंतेचे भाव स्पष्ट दिसले होते. तो दमलेल्या पावलांनी अंगणात पडलेल्या चारपाईवर जाऊन बसला. अनामिका स्वयंपाकघरात होती. तिचं लक्ष आकाशकडे गेलं तेव्हा ती पटकन बाहेर आली आणि विचारलं, काय झालं आकाश, आज एवढ्या लवकर घरी आलात? आकाशने काहीच उत्तर दिलं नाही. अनामिका पाणी घेऊन स्वयंपाकघरातून बाहेर आली तेव्हाच आतून आकाशची आई ओरडत म्हणाली, अरे आलास का माझ्या बाळा आकाश, आज लवकर आलास? चल मला डॉक्टरांकडे घेऊन चल, मला औषधं घ्यायची आहेत. आकाश अचानक ओरडला, नाही घेऊन जाऊ शकत आई, माझ्याकडे पैसे नाहीत आणि मला नोकरीवरूनही काढून टाकले. घरात येणारे थोडेफार पैसेही आता येणार नाहीत. मी पागल होतोय. घराचा खर्च कसा चालवू याचा विचार करत आकाश जवळजवळ रडू लागला. स्वयंपाकघराजवळ पाणी घेऊन उभी अनामिका हतबल झाली. आकाशची आई काही वेळ गप्प बसली आणि मग अचानक छाती बडवू लागली.
हाय, माझ्या मुलाच्या नशिबी फक्त दुःखच आहे. म्हणतात लक्ष्मी बायकोच्या पायाने येते, पण अनामिका, तू तर अपशकुनी आहेस. तुझ्या येण्यापासून घरात रोज नवी आपत्ती येते. आईने तिथेच फिरवत फिरवत सगळी चूक अनामिकाच्या डोक्यावर ठेवली. अनामिका गप्प उभी राहिली, अपराधी असल्यासारखी. पाणी दे माझ्या आकाशला. माझा मुलगा किती परेशान झालाय. तू त्याला कधी मदत केलीच नाहीस. फक्त तीन मुली जन्माला घालून उलट त्याच्यावर ओझं टाकलं आहेस. देव जाणे माझा आकाश या सगळ्यांचा सामना कसा करेल. आई रडत रडत पलंगावर पडली. अनामिका हळूच आकाशकडे पाणी घेऊन आली, पण आकाशने पाणी प्यायलाही नकार दिला. या सगळ्या गोष्टींमुळे घरात संकटांची मालिका सुरू झाली. घरात तीन तीन तरुण बहिणी होत्या, ज्या लग्नाच्या वयाच्या होत्या. पण त्या सगळा दिवस आळस करत आणि वहिनीला त्रास देत होत्या. घरातले पैसे हळूहळू संपत होते. अनामिका खूप काटकसरीने घरासाठी सामान मागवत होती, पण तरीही घरातले पैसे किती दिवस पुरणार होते? त्या दिवशी ती कपाट उघडून आतले पैसे मोजत होती. तिच्या चेहऱ्यावर चिंता स्पष्ट दिसत होती. मुलींच्या दुधासाठी आणि रोजच्या डाळ-भाजीसाठी पैसे उरत नव्हते. त्याच वेळेस आकाशची आई खोलीत आली आणि म्हणाली, काय मोजते आहेस अनामिका? येथे काही मोठी संपत्ती दडवली आहेस का? अनामिका घाबरली आणि म्हणाली, काही नाही आई, फक्त पैसे मोजत होते. तिने हळू आवाजात उत्तर दिलं. सासूने अनामिकाला जवळ बोलवत म्हणाली, इकडे ये, तुला काही सांगायचं आहे. अनामिका आश्चर्यचकित झाली, कारण सासूने तिला इतक्या प्रेमाने आजपर्यंत कधीच बोलावलं नव्हतं. पण शांतपणे ती जवळ बसली. सासूने सांगायला सुरुवात केली, पाहिलंस ना अनामिका, आकाशवर फार कठीण वेळ आली आहे. माझा एक नातेवाईक सिंगापूरमध्ये राहतो. काल त्याचा मला कॉल आला होता. तो म्हणत होता की आकाशला सिंगापूरमध्ये चांगली नोकरी मिळवून देईल, पण त्यासाठी मोठ्या भांडवलाची गरज आहे. आमच्याकडे इतकी मोठी रक्कम नाही, पण एक उपाय आहे. सासूने अनामिकाकडे पाहत म्हटलं. अनामिकाने विचारलं, आई, ही खूपच चांगली बातमी आहे की आकाशला सिंगापूरमध्ये नोकरी मिळेल. पण तो उपाय काय आहे? सासू काही वेळ डोकं खाजवत म्हणाली, तुझ्या वडिलांचा इतका मोठा बंगला आहे. तुला भाऊ तर नाहीच, फक्त तुझी म्हातारी आई तिथे राहते. तिच्यासोबत एक कामवाली आहे. जर तू तिला सांगितलंस तर ती घर विकून पैसे देतील. ते पैसे घेऊन आकाशला पाठव आणि तो तिथे जाऊन पैसे कमावेल. तुझ्या मुलींचा खर्च तरी निघेल. म्हातारी आई कुठेतरी भाड्याच्या घरात जाऊन राहील आणि आकाश पैसे पाठवेल, तेव्हा त्यातून तू भाडं भरू शकशील. सासूने अगदी आरामात संपूर्ण योजना समजावून सांगितली. अनामिका सुन्न होऊन तिचं तोंड पाहत राहिली. आई, हे तुम्ही काय बोलत आहात? तो माझ्या वडिलांचा बंगला आहे आणि त्याची किंमतही खूप जास्त आहे. अनामिकाने असं म्हणताच सासू संतापली.
हो, तो खूप महागडा आहे, पण तो ठेवून काय उपयोग? उत्तम हेच आहे की तो विकून आकाशला पैसे दे. नाहीतर मी आकाशला सांगेन की तुला घरातून बाहेर काढून टाक म्हणून. तिन्ही मुलींना घेऊन तू कुठे भटकत राहणार? सासूच्या या शब्दांनी अनामिकाच्या पायाखालची जमीनच सरकली. सासूने इतकी कठोर गोष्ट बोलली होती की अनामिकाला तिच्या आईशी बोलावं लागलं. त्याच दिवशी ती सर्व कामं सोडून आईच्या घरी गेली. तिची आई वृद्ध होती. अनामिकाला पाहून ती खूप आनंदी झाली. अनामिका तिच्या आईपुढे नतमस्तक होऊन म्हणाली, आई, देवासाठी हा बंगला विकून आकाशला पैसे दे. त्याला सिंगापूरला जायचं आहे. माझी मदत कर, नाहीतर माझी सासू मला घटस्फोट दिल्याशिवाय राहणार नाही. तिन्ही मुली जन्माला घालण्याचा गुन्हा, माझ्या या घरात किंमतच उरली नाही. अनामिका तिच्या आईच्या पायाशी बसून रडत होती. अनामिकाची आई घाबरली. तिने अनामिकाला जवळ घेतलं आणि तिचे अश्रू पुसत म्हणाली, काळजी करू नकोस बेटी. जर हा बंगला विकल्याने तुझं घर वाचत असेल तर मला काहीच हरकत नाही. तू आजच कागदपत्र घेऊन जा आणि ज्याला पाहिजे त्याला हा बंगला विक. अनामिका रडत आईला मिठी मारत राहिली. संध्याकाळी ती कागदपत्र घेऊन परतली. कागदपत्र तिने आकाशच्या हवाली केले. आकाश, त्याची आई आणि बहिणी खूपच आनंदी झाल्या. आकाशने ताबडतोब प्रॉपर्टी डीलरकडे कागदपत्र नेली आणि बंगला चांगल्या किमतीला विकला गेला. अनामिकाची वृद्ध आई तिच्या एका दूरच्या नातेवाईकांच्या घरी निघून गेली. ही तर खूप मोठी रक्कम आहे आई, आता मी सिंगापूरला सहज जाऊ शकतो. आकाश आनंदाने आईकडे बघून म्हणाला. हो बेटा, नक्कीच जा. तुझं भाग्य उजळू दे, अनामिकाची सासू प्रेमळ स्वरात म्हणाली. अनामिकाचं मन मात्र खट्टू होतं. आईला घर सोडून जायला लावल्यामुळे तिच्या मनाला शांतता मिळत नव्हती. आकाश आत आला आणि तिच्याजवळ बसत म्हणाला, चिंता करू नकोस. आता मी तुला आणि आपल्या मुलींना कुठल्याही गोष्टीची कमी होऊ देणार नाही. अनामिकाने मोठ्या किमतीत तिचा बंगला आकाशच्या हवाली केला होता. त्यामुळे त्याच्या मनात तिचे उपकाराचं ओझं होतं. पण सासूने जेव्हा पाहिलं की आकाश अनामिकाशी प्रेमाने बोलत आहे, तेव्हा तिने लगेचच त्याला बाहेर बोलावलं आणि जेवायला बसवलं. अनामिका मात्र शांतपणे आत बसून राहिली. आकाशच्या सिंगापूरला जाण्याची तयारी पूर्ण झाली आणि त्याला लवकरच बोलावणं आलं. सामान पॅक करून तो निघाला. जाताना त्याने अनामिकाला वचन दिलं की तो लवकरच पैसे कमावून पाठवायला सुरुवात करेल, जेणेकरून त्यांच्या तीनही मुलींचे भवितव्य उज्ज्वल होईल. लहान मुलींनी बापाला जाताना पाहिलं. त्या अनामिकाच्या पदराला धरून उभ्या राहिल्या. आई, बाबा कुठे चालले आहेत? त्या निरागसपणे विचारत होत्या.
अनामिका मात्र फक्त अश्रू घेऊन शांत राहिली. तिला माहीत होतं, आकाश असतानाही घरात तिची फारशी किंमत नव्हती. आता त्यांच्या अनुपस्थितीत सासू आणि नणंद तिचं आयुष्य आणखीन कठीण करतील. आणि तसंच झालं. घरातलं सगळं काम आधीप्रमाणे अनामिकाकडून करून घेतलं जात होतं. सासू आणि नणंदांनी आता गावभर सांगायला सुरुवात केली की अनामिकानेच आकाशला जबरदस्तीने सिंगापूरला पाठवलं आहे, कारण तिच्या गरजा इथल्या कमाईत पूर्ण होत नव्हत्या. जो कोणी ऐकेल तो अनामिकाला दोष देऊ लागला. शेजारच्या लोकांपैकी कोणी घरी आलं की सासू त्यांच्यासमोर रडत ओरडत सांगू लागायची, तीन तीन मुली जन्माला घालून आमच्यासमोर ठेवल्या आहेत. कोण त्यांना शिकवणार? कोण त्यांचं लग्न लावून देणार? लाखोंचा हुंडा द्यायला आजकाल किती कठीण आहे. सासू सांगत राहायची आणि समोरचा माणूस मान डोलवत राहायचा. अनामिका लाजून खाली मान घालून बसायची. मुली मोठ्या होत होत्या. त्या सगळ्या गोष्टी समजून घेऊ लागल्या होत्या. त्या आश्चर्याने विचारायच्या, आई, आम्ही खरंच ओझे आहोत का? आणि ओझं म्हणजे काय असतं गं? आजी असं का म्हणते? अनामिका गप्प बसायची. ती बिचारी सांगणार तरी काय? पहिल्या महिन्यात आकाशला सिंगापूरमध्ये काहीच काम मिळालं नाही. पण दुसऱ्या महिन्यात त्याला चांगली नोकरी लागली. त्याने दर महिन्याला चांगले पैसे पाठवायला सुरुवात केली. पण समस्या अशी होती की सगळे पैसे सासूच्या खात्यात जात होते. आकाशच्या जाण्यापूर्वीच सासूने स्वतःचं बँक खातं उघडलं होतं. आई, मला थोडे पैसे द्या. मला मुलींची शाळेत प्रवेश घ्यायचा आहे. अनामिकाने सासूला विचारलं, तुला काय करायचंय मुलींना शाळेत घालून? उद्या त्या दुसऱ्यांच्या घरातच जाणार आहेत. शिकवण्यावर खर्च केलेला पैसा वायाच जाणार आहे. दोन वेळचं जेवण मिळतंय ना, तेच खूप आहे. त्यांना चांगल्या शाळेत घालायची काही गरज नाही. हवं असेल तर सरकारी शाळेत नाव घालून ये. माझ्याकडे पैसे नाहीत. सासूने नकारात्मक स्वरात उत्तर दिलं. अनामिका सुन्न झाली. तिला आठवलं की सासूने तिच्या आईच्या घराच्या भाड्याचे आश्वासन दिलं होतं. पण आई, मुलींचे शिक्षण खूप गरजेचं आहे आणि आकाशने सांगितलं होतं की तो त्यासाठी पैसे पाठवेल. अनामिकाने सांगायचा प्रयत्न केला. तेवढ्यात मोठी नणंद आत आली आणि म्हणाली, आकाशदादाचं नाव घेण्याचा प्रयत्नही करू नकोस. तो गेले तेव्हापासून त्यांनी तुला साधा एक फोनसुद्धा केलेला नाही. त्यांना तुझ्या आणि तुझ्या मुलींसोबत काही एक संबंध ठेवायचा नाहीये. कळतंय ना तुला? अनामिका हे ऐकून गप्पच बसली. हे खरं होतं की आकाश गेल्यापासून त्याने तिला एकदाही फोन केला नव्हता. तो आधीच मितभाषी होता आणि आता तर तो पूर्णतः दूर गेला होता. सासू आणि नणंद घरातील महिन्यात त्यांच्या खर्चाचा हिशोब करत होत्या.
पण त्या खर्चामध्ये अनामिकाच्या मुलींसाठी काहीही नव्हतं. अनामिकाकडे स्वतःचा फोन नव्हता. तिला माहीत होतं की सासू तिला आकाशला बोलू देणार नाही. म्हणून ती शेजारच्या घरात गेली. तिथून फोन घेऊन तिने आकाशचा नंबर लावला. काही वेळ बेल वाजल्यानंतर आकाशने फोन उचलला. तो दमलेला वाटत होता. आकाश, मी अनामिका बोलते. मला मुलींच्या शिक्षणासाठी काही पैसे हवे आहेत. आई मला पैसे देत नाहीत. कृपया मला वेगळे पैसे पाठवा, जेणेकरून मी त्यांना शाळेत घालू शकेल. अनामिकाने विनंती केली. तर दुसऱ्या बाजूला आकाश बहुधा ड्युटीवरून नुकताच आलेला होता. तो त्रासिक स्वरात म्हणाला, तुमच्या मागण्या कधीच संपत नाही. मी इथे जनावरासारखा काम करून तुम्हाला पैसे पाठवतो, पण तुमचं लोभाचं पोट कधीच भरत नाही. आज अजून पैसे हवे आहेत. 2 महिन्यांपूर्वीच तू म्हणाली होतीस की मुलींना नवे कपडे आणायचे आहे. या मुली माझ्यासाठी संकटच ठरल्या आहेत. ना मला तिथे शांतता होती ना इथे आहे. आता मला पुन्हा फोन करू नकोस. माझ्याकडे तुला आणि तुझ्या मुलींना सांभाळण्यासाठी पैसे नाहीत. आकाशने रागाने फोन कट केला. अनामिका स्तब्ध झाली आणि मोबाईलकडे पाहत राहिली. तिला फार वाईट वाटलं. ती तर कधीच सासूला पैसे मागण्यासाठी सांगितलं नव्हतं. अनामिका जेव्हा घरी परतली तेव्हा तिने पाहिलं की सासू अंगणात बसून कोणाशी तरी फोनवर बोलत होती आणि ती बोलण्याच्या पद्धतीवरून असं वाटत होतं की खूप महत्त्वाचं काही सांगत आहे. अनामिका आत गेली. दार बंद करताच सासू म्हणाली, हो आली ना तुझी बायको. कोणत्या तरी घरात जाऊन तुझ्या तक्रारी करत फिरते. अनामिकाने चकित होऊन वळून पाहिलं. आकाशने तिचा फोन कट केल्यानंतर लगेचच आईला फोन करून तिची तक्रार केली होती. अनामिकाला खूप दुःख झालं, पण तिने काहीही न बोलता गप्पच राहणं पसंत केलं आणि किचनमध्ये निघून गेली. अनामिका चुपचाप भाजी बनवत होती. नंदांनी येऊन आदेश दिला होता, आलू गोबीची भाजी कर. तिच्या मुली फाटलेल्या कपड्यात घराबाहेर खेळत होत्या. अनामिकाचं मन अस्वस्थ झालं. त्यांच्या वडिलांना त्यांच्या शिक्षणावर एक रुपयाही खर्च करायचा नव्हता. पण घरात मात्र रोज नवनवीन पदार्थ बनत होते. सासू आणि नंदा नेहमी खरेदी करत राहायच्या. सासूने स्वतःसाठी भरपूर ड्रायफ्रूट्स आणले होते. अनामिकाचं मन रक्ताळलेल्या आसवांनी रडत होतं. पण तिने गप्प राहून सगळं सहन केलं आणि आपलं काम करत राहिली. तिचा नवरा तिच्या बाजूने नव्हता, मग ती तक्रार तरी कोणाकडे करणार? वृद्ध आईलाही तिने स्वतःच बेघर केलं होतं. पती आणि सासूच्या सांगण्यावरून दुसऱ्या दिवशी सकाळी सासू उठली आणि म्हणाली, समोरच्या शिंप्याच्या दुकानात जाऊन तिन्ही बहिणींचे कपडे देऊन ये. आपल्या परिसरात लग्न आहे, तिथे चांगले कपडे घालून जावे लागेल. अनामिका शांतपणे मोठ्या मुलीचा हात धरून कपडे घेऊन निघाली.
तिचे स्वतःचे कपडे फाटलेले होते. मुलीच्या पायात चप्पल नव्हती. पण सासूला हे सगळं कधीच दिसलं नाही. अनामिका बाहेर गेल्याचं पाहून सासूने लगेच आकाशला फोन लावला. आकाश, माझ्या बाळा, कसा आहेस? तिने प्रेमाने विचारलं. दुसऱ्या बाजूला आकाश कालच्या गोष्टीने त्रस्त होता. आई, मी अनामिका आणि मुलींच्या खर्चामुळे खूप हैराण आहे. त्या सतत पैसे मागत असतात. तू सुद्धा सांगतेस की त्यांचे खर्च संपतच नाहीत. मला काही कळत नाही की मी काय करू. मी डबल ड्युटी करून पैसे पाठवतो, पण काहीच वाचत नाही. आयुष्यभर इथे राहता येणार नाही, आकाश चिडचिडेपणाने म्हणाला. त्यावर सासू हसली आणि म्हणाली की बेटा, म्हणूनच तुला फोन केला आहे. तुझ्यावर जबाबदारी आहे या तीन तीन मुलींची. उद्या त्यांचं लग्न ठरायचं तर लाखो रुपये द्यावे लागतील आणि देव न करो जर त्यांच्यापैकी कोणी घरातून पळून गेली तर तुझी किती बदनामी होईल. त्यापेक्षा चांगलं होईल की या कारणाने तिला घटस्फोट दे. तिने आजपर्यंत तुला एक मुलगाही दिला नाही आणि दुसरं लग्न कर. ती तुला कधीच मुलगा देऊ शकणार नाही. सासूच्या या शब्दांनी आकाश स्तब्ध झाला. पण तिच्या बोलण्याचा परिणाम त्याच्यावर झाला. पैसाही आला होता आणि आता अनामिका त्याला वृद्ध वाटत होती. तिला सुरुवातीपासूनच तो फारसं मानत नव्हता. काही वेळाने आकाशने सासूचं म्हणणं मान्य केलं. अनामिका घरी आली तेव्हा तिने पाहिलं की सासू हसत बसली होती. तिन्ही नंदा तिच्या बाजूला होत्या आणि उपहासाने अनामिकाकडे पाहत होत्या. चल अनामिका, आपलं सामान बांध आणि इथून निघून जा. माझा मुलगा तुला घटस्फोट देणार आहे, सासूने आनंदाने सांगितलं. अनामिका हादरली. ती नुकतीच त्यांच्यासाठी काम करून परतली होती. हे तुम्ही काय बोलताय? तिने घाबरून विचारलं. तेव्हाच सासूच्या फोनवर पुन्हा कॉल आला. तिने कॉल रिसीव्ह केला, स्पीकर ऑन केला आणि झटक्यात फोन अनामिकाच्या हातात दिला. अनामिकाने घाबरून विचारलं, आकाश, हे तुम्ही काय करत आहात? माझं आणि माझ्या मुलींचं काय होईल? पण दुसऱ्या बाजूला आकाश तर एका तरुण अविवाहित मुलीशी लग्न करण्याचं स्वप्न पाहत होता. त्याने अनामिकाचं काहीही ऐकलं नाही आणि म्हणाला, मी वकिलाशी बोललो आहे. तो आजच तुला घटस्फोटाचे पेपर देईल. शांतपणे त्यावर सही करून टाक. अनामिका घाबरून जमिनीवरच बसली. तिच्या हातातून मोबाईल खाली पडला. कितीतरी वेळ ती तिथेच बसून रडत राहिली आणि सासूला विनंती करत राहिली की असं काही करू नका. पण आता काहीही उपयोग नव्हता. त्याच वेळेस दरवाजावर वकील आला. सासू आणि नंदांनी जबरदस्तीने अनामिकाकडून पेपरवर सही करून घेतली.
तिच्या तिन्ही मुली घाबरून आईच्या अवस्थेकडे पाहत होत्या. अनामिकाच्या सासूने तिघी मुलींसह धक्के मारून तिला घराबाहेर काढलं. तिच्या आईला तर आधीच घराबाहेर काढलं गेलं होतं. आता तिच्याकडे राहण्यासाठी कोणताही आधार नव्हता. तिच्या हातात फक्त तेवढेच पैसे होते जे तिला शिंप्याच्या दुकानातून परत मिळाले होते. आपल्या तिन्ही मुलींना कवेत घेऊन ती चालू लागली. तिला आपल्या एका मैत्रिणीचं घर आठवलं. ती गप्पच मैत्रिणीच्या दाराशी पोहोचली. मैत्रीण विवाहित होती आणि तिची स्वतःची मुलं होती. तिने अनामिकाला दारात पाहून ओळखलं, पण ती तिच्या घरी आसरा देण्यासाठी तयार नव्हती. ती आपल्या नवऱ्यासमोर दुसऱ्या महिलेचं अस्तित्व मान्य करू शकत नव्हती. मात्र तिने अनामिकाची एवढी मदत केली की ती तिच्या घराशेजारी असलेल्या रिकाम्या प्लॉटमधल्या मोडक्या तोडक्या खोलीत राहायची परवानगी दिली. अनामिका शांतपणे आपल्या मुलींना घेऊन त्या मोडक्या खोलीत राहू लागली. दिवस रडत रडत जात होते. तिच्या मुली तिला रडताना पाहत राहायच्या, पण त्या खूप लहान असल्याने मदत करू शकत नव्हत्या. दरम्यान सिंगापूरमध्ये खूप सारे पैसे कमवून आकाश घरी परतला. सासूने त्याच्यासाठी एक सुंदर अविवाहित मुलगी निवडून ठेवली होती. हातात पैसे असले की काहीही शक्य होतं. तरुण आणि सुंदर पत्नी मिळाल्यामुळे आकाश खूप आनंदी होता. त्याला अनामिका आणि आपल्या तिन्ही मुलींची आठवणही येत नव्हती. तो समाधानी होता की सासूने चांगला निर्णय घेतला. वेळ पुढे जात होती. सगळेच वाट पाहत होते की आकाशच्या नव्या पत्नीने कधी गोड बातमी आणावी. पण एक महिना गेला, 2 महिने गेले, हळूहळू वर्ष सरलं. आकाशच्या प्रतीक्षेचं समाधान आता अस्वस्थतेत बदललं. शेवटी एका दिवशी त्याने पत्नीचा हात धरून तिला डॉक्टरांकडे नेलं. तो म्हणाला की, डॉक्टर साहेब, माझ्या पत्नीची तपासणी करा. ती आई का होत नाही? मला एक मुलगा हवा आहे. डॉक्टरने त्याच्या अशिक्षित प्रश्नांकडे कातर नजरेने पाहिलं. मुलगा किंवा मुलगी होणं हे देवाच्या हातात असतं, स्त्रीच्या नव्हे, डॉक्टर म्हणाले. मात्र आकाश आपल्या जिद्दीवर ठाम होता की त्याच्या पत्नीचं चेकअप व्हावं. डॉक्टरांनी चाचणी केली आणि जेव्हा रिपोर्ट्स आकाशच्या हातात दिले तेव्हा त्याच्या डोळ्यासमोर जमीन हलल्यासारखं झालं. माफ करा आकाशजी, तुमची पत्नी आई कधीच बनू शकत नाही, डॉक्टरांनी सांगितलं. आकाश फाटलेल्या नजरेने रिपोर्ट्सकडे पाहत राहिला. डॉक्टरांनी त्याला बाहेर जायला सांगितलं. आकाश शांतपणे घरी परतला, पण त्याच्या मनाची अवस्था उद्ध्वस्त झाली होती. आता त्याला सतत आपल्या तीन मुलींची आठवण येत होती. निसंतान असल्याचं दुःख काय असतं हे त्याला आता समजलं होतं. तो आईला सारखा विचारत राहायचा, आई, मला सांग, अनामिका आणि माझ्या मुली कुठे आहेत?
सासू काय उत्तर देणार? तिलाही काहीच ठाऊक नव्हतं. आकाश वेड्यासारखा साऱ्या शहरात अनामिकाला शोधत फिरू लागला. शेवटी तो तिच्या आईकडे गेला. अनामिकाच्या आईने जेव्हा ऐकलं की अनामिकाला घटस्फोट देऊन घराबाहेर काढलं आहे, तेव्हा ती हादरली. तिने सांगितलं की अनामिका तिच्याकडे आलेली नाही. आता आकाशच्या पायाखालची जमीन सरकली. पण तिच्या आईने अनामिकाच्या काही मैत्रिणींची नावं सांगितली, ज्यांच्याकडे ती जाऊ शकली असती. अखेर शोधाशोध करून आकाशने अनामिकाचा ठावठिकाणा शोधूनच काढला. तो तिच्या मैत्रिणीच्या घरी पोहोचला. मैत्रिणीने दारात उभं राहून सांगितलं, बाजूच्या घरात अनामिका राहते. मात्र घर म्हणजे काय होतं? एका मोडक्या खोलीत अनामिका राहत होती. दरवाजाला बोरी लटकवलेली होती. थंड वाऱ्याचा जोर प्रचंड होता आणि आकाशने स्वतःला जाडजूड जॅकेट आणि टोपी घालून झाकलं होतं. त्याने थरथरत्या हातांनी बोरी काढली आणि आत पाहिलं तेव्हा त्याच्या डोळ्यासमोरचं दृश्य बघून तो हादरला. मातीच्या चटईवर तिन्ही मुली झोपलेल्या होत्या. अनामिका शिलाई मशीनसमोर बसून कपडे शिवत होती. खोलीतलं वातावरण अत्यंत हालाकीचं होतं. एका कोपऱ्यात पाण्याचा माठ होता. तिथं चारपाईसुद्धा नव्हती. मुलींचे आणि अनामिकाचे कपडे फाटके होते. आवाजावर अनामिकाने डोकं वर उचललं. ती थकलेल्या स्वरात म्हणाली, कोण आहे? तिच्या आवाजात थकलेलापणा जाणवत होता. कठोर काळाने तिला वयाच्या आधीच म्हातारी केलं होतं. आकाश हळूहळू आत गेला आणि अनामिकाच्या जवळ बसला. मला माफ कर अनामिका, मी आहे आकाश. तुझी माफी मागायला आलो आहे. आणि तो बोलता बोलता रडू लागला. अनामिकाच्या हातून कपडा खाली पडला. तिन्ही मुली आवाज ऐकून उठल्या. घाबरून त्या आईच्या जवळ येऊन लपल्या. आकाश म्हणाला की माझ्या जवळ या मुलींनो. त्याने प्रेमाने मुलींना जवळ बोलावलं. पण धाकट्या मुलीने त्याला पाहताच रडायला सुरुवात केली. मुली आईच्या मागे लपल्या. मोठी मुलगी थोडी समजूतदार होती. ती म्हणाली की नाही आई, आम्ही बाबांजवळ जाणार नाही. आकाश लाजेने खाली मान घालून बसला. तो म्हणाला की मला माफ कर अनामिका. मी आई आणि बहिणींच्या बोलण्यावर विश्वास ठेवला. मी तुला घटस्फोट दिला. पण मी चुकलो. तुझ्यामुळेच माझं आयुष्य सुधारलं. या मुली माझ्या आहेत आणि त्यांना अशा अवस्थेत पाहणं माझ्यासाठी असह्य आहे. मी वेगळं घर घेईन. तुम्ही तिथे तुमच्या मुलींसोबत राहा. मी त्यांचा महिना खर्च देत राहीन. हे माझं कर्तव्यच आहे. आकाश दोन्ही हात जोडून रडत सांगत होता. अनामिका त्याला पाहत होती. मुली 2 दिवस उपाशी होत्या आणि तिला त्यांना आणण्यासाठी काहीही नव्हतं. कदाचित देवाने आकाशच्या हृदयात दया निर्माण केली होती. ती शांत राहिली. आकाशने लवकरच वेगळ्या घराची व्यवस्था केली. ते घर स्वच्छ आणि छान होतं. अनामिका मुलींना घेऊन तिथे राहायला शिफ्ट झाली.
हळूहळू दिवस निघून गेले आणि एक दिवस एका अपघातात आकाशची एक टाच तुटली. त्याने व्यापार चालू ठेवला, पण दुसरी पत्नी त्याला सोडून गेली. घरात बसलेले तिन्ही बहिणी वृद्ध होत चालल्या आणि त्यांच्या लग्नासाठी एकही नातेवाईक आला नाही. सासूलाही एक विचित्र रोग झाला होता आणि ती काहीही खाऊ पिऊ शकत नव्हती. हे सर्व अनामिका आणि तिच्या मुलींवर केलेल्या अत्याचारांचा परिणाम होता. अनामिकाची सासू रात्री त्याला माफी मागत होती आणि आकाशला सांगत होती की तिला अनामिकाकडे घेऊन जा, जेणेकरून ती तिला माफी मागू शकेल आणि त्यांचं म्हातारपण आरामात जाईल. पण आकाश त्याच्या तुटलेल्या पायाकडे पाहत होता आणि विचार करत होता, जसा त्यांनी अनामिकासोबत वागत होता तसाच व्यवहार त्यांच्यासोबत होणे आवश्यकच होते. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.